येणार अंगणवाडी सेविका, अर्जातील त्रुटी काय आहेत हे तपासणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ताही महिलांच्या बँक खात्यावर जमा होऊ लागला आहे. पण अनेक महिलांना पहिला हप्ताही मिळालेला नाही. त्यांच्या मदतीसाठी आता अंगणवाडी का सेविका धाव घेणार आहेत. शासनाने या संदर्भात मंगळवारी सूचना केलेल्या आहेत. जुलै व ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना आतापर्यंत तीन हप्ते मिळाले आहेत. पहिला हप्ता दोन महिन्यांचा म्हणजेच चार हजार पाचशे रुपये मिळाला. त्यानंतर आठवडाभरापासून पंधराशे रुपयांचा तिसरा हप्ता मिळू लागला आहे. पण एकही हप्ता न मिळालेल्या महिलांची संख्या मोठी आहे. त्यांच्या बँक खात्यात त्रुटी आहेत. काहींचे अर्ज त्रुटीमुळे नामंजूर झाले आहेत किंवा मंजुरीच्या प्रक्रियेत आहेत. या महिलांच्या मदतीला अंगणवाडी सेविकांना पाठवण्यात येणार आहे. पैसे न मिळालेल्या महिलांची यादी शासनाकडून जिल्ह्याला पाठवण्यात येणार आहे. ती घेऊन अंगणवाडी सेविका संबंधित महिलेला भेटतील. त्यांच्या अर्जातील काही आणि बँक खात्यातील त्रुटी दूर करण्यास मदत करतील. त्यानंतर पैसा ज जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पात्र महिला योजनेत सामावून घेण्याची मोहीम सुरू आहे. मंगळवारी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे महिला व बालकल्याण विभागाला या संदर्भात कार्यवाही सूचना देण्यात आल्या आहेत. सांगली जिल्ह्यात सात लाख तेरा हजार महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत. त्यापैकी सुमारे वीस टक्के महिलांच्या खात्यावर आजअखेर पैसे जमा झालेले नाहीत. शेजारच्या तसेच कुटुंबातील अन्य महिलांचे पैसे आले, पण माझे पैसे का आले नाही याची चिंता या महिलांना लागून राहिली आहे. राज्यभरातही सुमारे वीस टक्के महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसल्याचे स्पष्ट झाले आहेत. तर का जमा होईनात पैसे? अनेक महिलांच्या बँक खात्याची के वाय सी झालेली नाही. काही महिलांचे बँक खाते आधारशी लिंक नाही. बँक खाते आधार सीडिंग झालेले नाही. त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडचणी आल्या आहेत. योजनेसाठी भरलेला अर्ज मंजूर झाल्याचे संदेश या महिलांना महिला व बालकल्याण विभागाकडून मिळाले. त्यानुसार पैसे देखील पाठवण्यात आले. सध्या ते बँकेतील खात्यापर्यंत येऊन अडकले आहेत. खात्याच्या तांत्रिक त्रुटी दूर होताच त्यात पैसे ते जमा होतील. पैसे परत जाणार नाहीत असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. तर ज्याचे पैसे आले नाहीत त्यांचे पैसे आता का बरं आले नाहीत याची त्रुटी अंगणवाडीची सेविका करणार आहे.